दुर्भे स्टोर च्या के के आर रोड मध्ये गुरुवार सकाळी नवजीवन हायस्कूलचा गेट जवळील बाथरूम मध्ये सुधाकर पोटाळे यांची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे या ठिकाणी दारूची रिकामी बाटली व काही संशयास्पद साहित्य आढळून आले असून हत्या झाल्याचा संशय नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे या प्रकरणात पोलिसांनी माजी नगरसेवक अर्जुन अडागले सोबत दोघांना अटक केली आहे तक्रारी अनुसार गुरुवारी सकाळी अर्जुन अडागेल यांनी सुधाकर पाटोळे यांचे घरी गेले आणि त्यांच्यावर मोबाईल चोरीचा आरोप करत घरातून शौचालय जवळ आणले तिथे अर्जुन अडागळे यांनी त्याच्या सोबत मारहाण केले या मारहाणीत तो झाला त्याला तिथे निघून गेला याची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोहचून शव ताब्यात घेऊन वाशी मनपा हॉस्पिटलमध्ये पाठवला या प्रकरणी पोलिसांनी अर्जुन अडागले आणि एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे या घटनेनंतर तिथले शाळेचे सुरक्षा संबंधित प्रश्न निर्माण झाले आहे कारण विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक व कर्मचारी यांची ये जा या बाथरूमच्या मार्गाने होत असल्याने शाळेच्या परिसरातही भीतीचं वातावरण आहे विद्यार्थ्यांचा सुरक्षेचा प्रश्नही गंभीरपणे उपस्थित झाला आहे या हत्येने तुर्वे स्टोअर परिसर हादरला असून लवकरात लवकर या प्रकरणाचा खुलासा व्हावा अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे